sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
जिल्ह्यातून ड्रग्जची तस्करी होते ही पालकमंत्री व पोलीस प्रशासनाची नामुष्की आहे. अवैध धंदे हे पालकमंत्र्यांच्या आशीर्वादाने सुरू आहेत का? त्यांनीच अवैध धंदे पोसण्याचा विडा उचलला आहे का? असे सवाल शिवसेना उबाठा पक्षाचे नेते तथा माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केले. दमदार मंत्री म्हणून स्वतःची प्रतिमा तयार करणारे मंत्री राणे यांची आता अपयशी मंत्री म्हणून वाटचाल सुरू झाली आहे, अशी टीका उपरकर यांनी केली.
जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी जेव्हा अनैतिक धंदे बंद करण्याची घोषणा केल्यानंतर गोवा राज्यातले पोलीस येऊन sindhudurg जिल्ह्यातला ड्रग पकडतात, ही खऱ्या अर्थाने पालकमंत्र्याची नामुष्की आहे. जिल्ह्यातल्या पोलिसांची नामुष्की आहे, त्याचबरोबर पालकमंत्र्याची नामुष्की आहे. पालकमंत्र्यांनी अशी या नामुष्की अनेक वेळा स्वीकारलेल्या आहेत. ज्यावेळी अफजल खानाची कबर कधी तुटली जाईल सकाळच्या वेळात अशी स्टेटमेंट करणाऱ्या पालकमंत्र्यांना शेवटी अफजल खानाच्या बाबतीत जेव्हा RSS कडून जेव्हा बोलणं आलं तर चिडीचूप झाली. त्याचबरोबर हिंदुत्वाच्या बाबतीत बोलताना शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम कधीच नव्हते हे सांगणाऱ्या पालकमंत्र्याला शेवटी त्यांच्याच असलेल्या पक्षाचे खासदार आणि शिवाजी महाराजांचे वंशज उदयराजेंनी बोलले की शिवाजी महाराजांनी ज्यावेळी सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन हा हिंदवी स्वराज्य स्थापन केला त्यावेळी परत त्यांचं घुमजाव झाला. आज प्रत्येक ठिकाणी हिंदुत्वाचा गब्बर म्हणणारे की हिंदुत्वाचा गब्बर असणार असल्याचे सांगणारे आज हिंदूंचा सण जो पाडवा आला त्यावेळी जो असलेला शिधा वाटप, जो आनंदाचा शिधा मिळण्यासाठी का प्रयत्न केले नाहीत? पण मुस्लिम समाजाने सौगंधे मोदी ही जी वाटप केलं तर त्यांना पण त्यांनी म्हणून आता त्यांचा परत दिशा सालियनकडे त्यांचा वर्ग केला. कुठूनही आपण प्रकाश होतात राहावं, कुठूनही आपण मीडियाच्या प्रकाशात राहावं यासाठी सर्व प्रयत्न चाललेले दिसत आहे. त्यामुळे जिल्ह्यातली आज खऱ्या अर्थाने मच्छीमारांचे प्रश्न, मच्छीमार स्वतः आंदोलन करतात पारंपरिक, आज त्या ठिकाणी LED दाखवत आहेत. तुम्ही LED सर्व आतापर्यंत पकडले तर परत जिल्ह्यातल्या, पण जिल्ह्यातल्या LEDला का जिल्ह्यातल्या किंवा रत्नागिरी जिल्ह्यातल्या LEDला का हात लावत नाही हा प्रश्न सर्वांसमोर पडलेला आहे. त्यामुळे मटका बंद करण्याचा घोषणा केली, मटका 8 दिवस बंद झाला, पण मटका आता जोरात सुरू झालेला आहे.
दारू, गोवा बनावटी दारू दिवसा ढवळा वाहतूक होते पोलिसांदेखत, सर्व त्यांचं सर्व देणं घेणं होऊन हे सर्व बघताना एक्साईजवाले सातत्याने दारू पकडत असले तरी दारू ही सातत्याने पकडताना पेपरमध्ये येत आहे. म्हणजे दारूवाल्यांना, दारू पास करणाऱ्यांना पालकमंत्र्याचा किंवा असलेल्या पोलिसांचा किंवा एक्साईजचा धाक राहिलेला नाही हे यावरून दिसत आहे. त्यामुळे पालकमंत्री लवकरच अयशस्वी होण्याच्या मार्गावर सुरू झालेला आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.